खाजगी सावकाराच्या त्रासानं वड्डीत एका महिलेनं उचलले टोकाचं पाऊल. राहत्या घरी नॉयलांच्या दोरीनं घेतली गळफास. मिरज तालुक्यातील वड्डी गावात आज एका महिलेनं खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आपली जीवन यात्रा संपवल्याची घटना घडली आहे. महिलेचा मृतदेह मिरज शासकीय रुग्णालय शवविच्छेदन करण्यासाठी आणले असून मृत महिलेचं नाव सुलोचना संजय म्हेत्रे असं असून शवविच्छेदनासाठी गर्दी झाल्यानंतर नातेवाईकांनी हा आरोप केलाय की सकाळी खाजगी सावकारांनी येऊन दमदाटी केल्यानंतर सुलोचना वयवर्ष 41, राहणार नवीन वसाहत या ठिकाणी राहत असलेल्या घरी दुपारी तिनं नॉयलॉन दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या करून आपलं जीवन संपवलंय. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सुलोचना यांनी एक मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहिल्याचं पोलिसांना सापडलंय. त्यामध्ये 20 ते 25 हजार रुपये कर्जासाठी सकाळी काही लोकांनी येऊन दमदाटी केल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. तीन लोकांची नावं चिठ्ठीत लिहिली असून पोलिसांनी चिठ्ठी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे इथं त्यांची नोंद झाली असून पोलीस चिठ्ठीबाबत पुढील तपास करत आहेत.
वड्डे येथे राहतो. आमची वहिनी आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान गळफास लावून आत्महत्या केली. ते आम्ही जाऊन बघितले, निदर्शनास आले व त्यांच्या हातामध्ये चिठ्ठी दिसली. चिठ्ठी दिसली ह्या हिशोबाने ते सावकारकीच्या एक दबावापोटीच आत्महत्या केली. सकाळी येऊन कोणीतरी दमदाटी केली, त्या कारणापासून आमच्या वहिनीनं आत्महत्या केली. आम्ही रीतसर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस फिर्याद दिली आहे. तरी आम्हा पोरं लहान लहान आहेत, ते योग्य तो न्याय मिळावा.